दुबईच्या धर्तीवर पनवेल तालुक्यातील न्हावे खाडी येथे उभारण्यात आलेल्या रामबाग या निसर्गरम्य उद्यानाच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त येत्या रविवारी 22 डिसेंबर रोजी श्री सत्यनारायण महापूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राच्या नावलौकिकात भर टाकणारी अशी स्वर्गसुख आनंद देणारी रामबाग साकारली आहे. सायंकाळी या उद्यानाचे रूप बदलते, त्यावेळी असणारी विद्युत रोषणाई अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारी आहे. त्यामुळे राज्यातील निसर्गप्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने भेट देत आहेत. या रामबाग उद्यानाच्या वर्धापन दिनानिमित्त सायंकाळी 5:30 वाजता श्री सत्यनारायण महापूजा महाप्रसाद, तर रात्री 8 वाजता पंचम निर्मित आणि गणेश भगत प्रस्तुत सुप्रसिद्ध अभिनेते पंढरीनाथ अर्थात पॅडी कांबळे आणि सोबत 70 कलाकारांचा संच असलेला महाराष्ट्राचे आम्ही मराठी हा पारंपरिक लोकगीते आणि कोळीगीतांचा बहारदार कार्यक्रम होणार असून प्रवेश विनामूल्य आहे. या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन रामबाग व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सागर ठाकूर, श्री म्हसेश्वर मंदिर कमिटी अध्यक्ष CL Thakur, Nhave ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील यांनी केले आहे.